आता पुढची बातमी गोरेगावच्या दादासाहेब फाळके चित्रनगरीतील म्हणजे फिल्म सिटीमध्ये एका हिंदी मालिकेच्या चित्रीकरण स्थळानजीकच सोमवारी रात्री मादी बिबट्या आणि नर सांबारचं कुजलेल्या अवस्थेतील मृत शरीर हे वनविभागाला आढळलं आणि याच संदर्भात बघूयात हा रिपोर्ट.
31 ऑक्टोबरला आपण दुष्काळ.
फिल्म सिटी परिसरात तस्करांची टोळी कार्यरत. सापळ्यात अडकून बिबट्या आणि सांबाराचा मृत्यू. तस्करांना सापळ्यांना अभय. गोरेगाव येथील फिल्म सिटी परिसरात सोमवारी रात्री मृतावस्थेत 3 ते 4 वर्षाची बिबट्या मादी आढळली. वायरच्या ट्रॅपच्या विळख्यात दोन्ही वन्य प्राणी अडकून मृत्युमुखी पडल्याने तस्करी टोळी सक्रिय झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. फिल्मसिटी प्रशासनाचे स्वतःचे सुरक्षा दल आहे. या दलाकडून परिसरात घातल्या जाणाऱ्या नियमित गस्तीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या बिबट्यापासून 50 मीटर अंतरावर एक सांबरही मृतावस्थेत आढळून आलाय. बिबट्याचा मृत शरीर तारेच्या विळख्यात अडकलेला होता. बिबट्याचे शरीर विघटित झाल्यामुळे शवविच्छेदन प्रक्रिया करण्यात आली नाही. गेल्या 20 ते 30 दिवसांपासून सांबारच्या डाव्या पायात तार अडकल्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
या संजय गांधी नॅशनल पार्कच्या बाजूला असणाऱ्या फिल्म सिटी, ज्याच्यावर वन विभागाचा हक्क नक्कीच नाही, पण काही लोक जर वन्य प्राणी मारून त्याचं मांस खाण्याच्या दृष्टिकोनातून किंवा अशा पद्धतीचा वन्य प्राणी मारण्याचा काम करत असेल तर याला कडक शिक्षा देण्यासाठी प्रयत्न आपण करतोय. नुसतं इथंच थांबत नाही आहे, यामधील शिक्षा वाढवण्याचा प्रस्ताव सुद्धा आपण केंद्र सरकारकडे पाठवण्याचा निर्णय केला आहे.
आमची 3 टीम तयार केली आम्ही, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा स्टाफ आणि काही व्हॉलंटियर्स मिळून 3 ठिकाणी 3 टीमला आम्ही पाठवलं. त्या 3 टीमने मॉर्निंगपासून आत्तापर्यंत 3 तास कंटिन्यू सर्च करून आम्हाला 16 स्नॅक्स जागोजागी भेटले. ते 16 स्नॅक्स म्हणजे 16 फास असतात, ते बिबट्यांना किंवा कुठल्याही वन्य प्राणीला त्या फासामध्ये अडकून ते शिकार करण्यासाठी ते लोक लावण्यात येते जंगलामध्ये, म्हणजे 2 झाडांच्या मध्ये ते स्नॅक्स लावण्यात येते. आमच्या स्टाफनी चांगली मेहनत करून प्लस व्हॉलंटियर जे आमच्यासोबत होते त्यांनी मेहनत घेऊन 16 ठिकाणाहून आम्ही वेगवेगळ्या स्पॉटवरून आम्ही स्नॅक्स कलेक्ट केले आणि ते त्यांना आम्ही उद्ध्वस्त केले. म्हणजे.
बिबट्याची 11 नखे आणि सांबाराचे शीर गायब आहे. सापळ्यात अडकून मृत्यू झालेल्या बिबट्या आणि सांबार प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून अधिक तपास सुरू आहे. सापळ्यात अडकलेल्या बिबट्यापासून 100 मीटरच्या अंतरावर मालिकेचे चित्रीकरण स्थळ आहे. असे असूनही कोणालाही या घटनेचा पत्ता न लागल्याने या गुन्ह्याचा शोध लावणे वनविभाग, पोलीस प्रशासनासाठी महत्त्वाचे असणार आहे. गोविंद ठाकूर, TV9 Marathi, Goregaon.